नाशिक मुंबई, नाशिक पुणे या महामार्गांची तातडीनं दुरुस्ती करा असं उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी केंद्रीय मंत्री nitin gadkari यांना पत्र लिहिलंय. दोन्ही महामार्गांची चाळण झाली आहे. रस्त्यांवर मोठमोठे खड्डे आहेत. खड्ड्यांमुळे नाशिक मुंबई, नाशिक पुणे या दोन्ही रस्त्यांवरच्या वाहतुकीसाठी अत्यंत धोका निर्माण झालेला आहे आणि तसं पत्र अजित पवारांनी गडकरींना आता दिलेलं आहे. अपघाताचं प्रमाण सुद्धा रस्त्याच्या दुरवस्थेमुळे वाढल्याचं त्यांनी पत्रात नमूद केलंय. आणखी तपशील आपण घेणार आहोत. प्रतिनिधी किरण ताजणे आपल्याशी जोडले गेले त्यांच्याकडून. किरण, या दोन्ही रस्त्यांची अत्यंत दुरवस्था झालेली आहे. थेट अजित पवारांनी आता नितीन गडकरींना याबाबतचं पत्र सुद्धा लिहिलेलं आहे. काय नेमकी मागणी या दरम्यान करण्यात आली आहे, त्यासाठी कुठला वेळ दुरुस्तीसाठी दिला गेलाय का?
रिद्धी, खरं तर आपल्याला माहिती आहे की नाशिक पुणे आणि नाशिक मुंबई हे दोन्ही महामार्ग जे आहेत ते सध्याच्या घडीला रस्त्यांच्या बिकट अवस्थेमुळे चर्चेत आहेत. प्रामुख्याने जर बघितलं तर पुणे नाशिक हा जो महामार्ग आहे यावर भले मोठे खड्डे पडलेले आहेत. अनेक ठिकाणी रस्त्यांची कामं सुरू आहेत, अपूर्ण पुलांची कामं आहेत, त्यामुळे वाहन चालकांना मोठा याचा फटका बसतो. अनेक अनेक ठिकाणी शारीरिक वादी निर्माण झाल्याचं देखील या निमित्तानं समोर आलेलं आहे. आणि अशा या सगळ्या परिस्थितीमध्ये जर बघितलं तर वाहन चालकांकडनं या रस्त्यांची कामं तात्काळ पूर्ण करावीत, रस्त्यांवरील खड्डे बुजवावेत अशा स्वरूपाची मागणी केली जात होती. या दरम्यान जर बघितलं तर नाशिक मुंबई या महामार्गावर देखील मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होते. समृद्धी महामार्गाचा पर्याय असताना देखील जे खड्डे आहेत ते बुजवले गेलेले नाही आहेत, त्यामुळे वाहन चालकांकडनं या सगळ्या दरम्यान नाराजी व्यक्त केली जाते आणि रस्त्यांची अवस्था वाईट असताना टोल आकारणी केली जाते आणि त्यामुळे वाहन चालकांना त्रास होतोय. या सगळ्या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी याबाबतचा पत्रव्यवहार nitin gadkari यांच्याशी केलेला आहे आणि यामध्ये त्यांनी एक विश्वास देखील व्यक्त केलेला आहे की आपण या दोन्ही महामार्गांची कामं तातडीनं पूर्ण करण्याच्या सूचना द्याव्यात आणि आपण ते काम कराल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केलेला आहे. त्यामुळे या पत्राची केंद्रीय मंत्री nitin gadkari कशा पद्धतीने दखल घेतात आणि वाहन चालकांना कशा पद्धतीने दिलासा देतात हे बघणं महत्त्वाचं असणार आहे.
अगदी किरण, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.
रिद्धी.